आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 154वर निरूपण पाहणार आहोत. अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्याम एका वाचून या त्या पांडुरंगाम आम्हा विष्णुदासा एकविध भाव न म्हणो या देवा आणि काशी शतखंड माझी होईल रसना जरी या वचना पालटेन. तुका म्हणे मज अनेक संकल्पे अवघीच पापे घडतील. आम्हा विष्णुदासा एकविध भाव न म्हणो या देवा आणि काशी. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. आज एकादशी आहे. एकादशी निमित्त हे सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी या अभंगावरील शब्दरूपी भावपुष्प मी वाहण्याचा प्रयत्न करणार आहे. आधी आपण संपूर्ण अभंगाचा सरळ भावार्थ पाहू. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या एका वाचून या त्या पांडुरंगा. कारण महाराज या अभंगामधून स्वतःबद्दल बोलतात. कारण महाराज म्हणतात, माझ्या जीवनामध्ये मी त्या पांडुरंगाचा एकनिष्ठ भक्त आहे. आता एकनिष्ठ भक्त आहे म्हणतात आणि स्वतःबद्दल बोलतात. किती हे म्हणजे महाराजाचं जे बोलणं आहे ते आपल्यासारख्याला कोड्यात टाकण्याचं किंवा आपल्याला न कळण्यासारखंच आहे. कारण महाराज म्हणतात, माझ्या जीवनामध्ये मी दुसऱ्याची स्तुती करीतच नाही, फक्त त्या पांडुरंगाची माझ्या जीवनामध्ये स्तुती करतो. जर मी दुसऱ्याची स्तुती करीत असेल तर माझ्या जीवनामध्ये ब्रह्महत्येचं पातक मला लागेल. स्वतःच कबुली देतात, स्वतःच बोलतात. हे आपल्या जीवनामध्ये कळतं का? म्हणजे याच्यावरून असं लक्षात येतं की महाराजाला कुणीतरी महाराजाला बोललेलं आहे असं एक सिद्ध, असं एक वाटतं. बरं, असं म्हणावं तर दुसऱ्या चरणामध्ये महाराज अजून वेगळंच बोलतात. आम्हा विष्णुदासा एकविध भाव न म्हणे या देवा आणि काशी. कारण म्हणतात आमच्या जीवनामध्ये आम्ही त्या विष्णूचे दास आहोत, त्या पांडुरंगाचे आमच्या जीवनामध्ये दास आहोत. आम्ही त्या पांडुरंगाची एकविध आमच्या जीवनामध्ये भक्ती करीत आहोत, एक भाव आहे आमच्या जीवनामध्ये. म्हणून आमच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाशिवाय, त्या विठ्ठलाशिवाय दुसरा भावच नाही आणि दुसऱ्या देवाला आमच्या जीवनामध्ये मानितच नाही, असं स्पष्ट महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये बोलतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न म्हणे या देवानिकाशी शतखंड माझी होईल रसना, जरी या वचना पालटेन. आता इथं थोडं महाराजाचं बोलणं वरच्या बोलण्याहून थोडं विसंगत असं वाटतं. कारण का वाटतं? कारण महाराज तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, कारण मी माझ्या जीवनामध्ये बोलतो. आता मग म्हणतात मी बोलतो त्याप्रमाणे माझ्या जीवनामध्ये वागतो, वागतो त्याप्रमाणे माझ्या जीवनामध्ये बोलतो. मी जी बोलायलेलं आहो मी सत्य बोलायलेलं आहो असं महाराज सांगतात. मी त्या पांडुरंगाची एकविध माझ्या जीवनामध्ये भक्ती करतो, त्या पांडुरंगाशिवाय माझ्या मनामध्ये दुसरा भाव नाही, दुसऱ्या देवाला माझ्या मनामध्ये मानितच नाही असं स्पष्ट म्हणणारे महाराज सांगतात. इथं म्हणतात की माझी जीभ काय होईल, माझ्या जीवनामध्ये जर बोलतो, कारण मी बोलायलेले 100% सत्य बोलायले आहे. मी त्या पांडुरंगाशिवाय माझ्या जीवनामध्ये दुसऱ्याचा भाव नाही, प्रेम नाही, नाहीतर माझ्या जीवनामध्ये ब्रह्महत्येचं पाप माझ्याकडून घडत. मी जर खोटं बोलत असेल तर माझ्या जिभेचे शेकडो तुकडे होतील असं म्हणतात. आता बोलणारे महाराजांची इथं एक लक्षात घ्यायचं की महाराज म्हणतात की मग महाराजाचं मन ताब्यात आहे, महाराजाची बुद्धी ताब्यात आहे, महाराजाचे इंद्रिय त्यांच्या अधीन आहेत महाराजाच्या. आणि मग इंद्रिय अधीन असल्याशिवाय, कारण जीभ जे बोलतो त्याप्रमाणे वागतो, वागतो त्याप्रमाणे बोलतो म्हणतात, त्या अर्थी त्यांचे इंद्रिय त्यांच्या अधीन आहेत हे ठामपणे इथं लक्षात येतं. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे मज अनेक संकल्पे अवघीच पापे घडतील. आता संकल्प म्हणतात इथं काय म्हणतात, माझ्या जीवनामध्ये एकच संकल्प आहे, कोणता? दुसरा संकल्पच नाही, कारण तो त्या पांडुरंग हा एकच देव आहे आणि त्याच्या चरणी माझा एकच एकविध माझ्या जीवनामध्ये भाव आहे. माझ्या जीवनामध्ये दुसरा संकल्पच नाही, दुसऱ्या देवाबद्दल माझ्या मनामध्ये थोडासुद्धा कधी प्रेम भाव माझ्या जीवनामध्ये येत नाही. आणि दुसऱ्या कारण दुसऱ्या देवाबद्दल जर माझ्या मनामध्ये थोडा म्हणजे जरी त्याच्याबद्दल भाव आला, प्रेम आलं, तरी माझ्या जीवनामध्ये ते पाप लागलं. म्हणून महाराजाचा संकल्प इथं म्हणतात, म्हणजे मनच नाही. संकल्प विकल्पाचे लुगडे मन सांडून उघडे, बुद्धी मागी लकडे उगीच वैसे माऊली म्हणतात. कारण तुमच्या जीवनामध्ये संकल्प, कारण त्यांचा संकल्प दृढ आहे. कोणता संकल्प आहे? त्या पांडुरंगाशिवाय दुसरा त्यांच्या जीवनामध्ये देव नाही, त्या पांडुरंगाशिवाय त्यांच्या जीवनामध्ये दुसरा भाव नाही, त्या पांडुरंगाशिवाय त्यांच्या जीवनामध्ये दुसऱ्याची भक्ती ते करीत नाही, त्यांची वाणी दुसऱ्याचं नाव घ्यायला तयार नाही. जरी नाव दुसऱ्याचं घेतलं त्यांच्या वाणीनं, त्यांच्या देहानं, तर काय म्हणतात, माझ्या जिभेचे 100 तुकडे होतील म्हणतात. आता इथं संकल्प म्हणतात, संकल्प त्यांचा एक ठामपणे तो पांडुरंग, तो विठ्ठल त्यांच्या जीवनामध्ये तोच आहे. असं सरळ सरळ या अभंगाचा आपण अर्थ पाहिलेला आहे. आता म्हटलं की आपल्या जीवनामध्ये महाराजाचे इंद्रिय त्यांच्या अधीन आहेत. जर इंद्रिय ज्यांच्या अधीन असतील त्यांच्या जीवनामध्ये मनच राहिलेलं नसेल, कारण महाराज कोणत्या स्थितीला पोहोचलेले आहेत याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते पाहू. ऐसी आपुलियाची सहज स्थिती, जया ब्रह्माची नित्यता सती, तया नाम सुभद्रापती अध्यात्मगा. कारण सार्थ ज्ञानेश्वरीमध्ये माऊली म्हणतात, माऊली काय सांगतात, सुंदर सांगतात. अध्यात्म म्हणजे काय? आपण आपलं अध्यात्म कशालाही आपल्या जीवनामध्ये अध्यात्म म्हणतो. माऊलींनी जी अध्यात्माची व्याख्या केलेली आहे, माऊली म्हणतात जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये स्वतःच्या अंतःकरणाची सुद्धा ज्याला जाणीव नसते, कारण त्याच्या जीवनामध्ये तो सहज अखंड त्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी लीन झालेला असतो. ज्याच्या जीवनामध्ये देह, इंद्रिये, मन, बुद्धी, चित्त, अहंकार याचा स्पर्शही त्याच्या जीवनामध्ये होत नाही. जो नित्य त्याच्या नित्य म्हणजे कारण अखंड त्याच्या जीवनामध्ये आत्मबोधावर आरूढ झालेल्या महात्म्याला मग तिथं मन नाही, बुद्धी नाही, चित्त नाही, अहंकार नाही. मग त्याच्या मनामध्ये संकल्प कुठले उठतील, त्याच्या मनामध्ये मी आता महाराज एवढं बोलायलेत वरल्या म्हणजे एकविध त्या म्हणालेत, मग महाराजाच्या मनामध्ये हे गरज आहे का याच्याहून तर दिसत नाही. करून म्हणून म्हणलं की महाराजाला एकतर कोणी बोललेला असेल किंवा महाराज की आमच्यासारखे जे या जगामध्ये, कारण त्या काळामध्येही, कारण या जगामध्ये लोक लोकाची स्तुतीच करीत असतील किंवा निंदा, कारण स्तुती आणि निंदा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आता याच्याबद्दल माऊली काय म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये ते पाहू. देखे हे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, जेथे द्वेषा द्वेष उपजती श्रवणाद्वारे. कारण तुमच्या जीवनामध्ये कशामुळं होतं शब्द, हे शब्द जे आहे स्तुती आणि निंदा. एखाद्यानं तुमच्या जीवनामध्ये तुमची स्तुती केली की तुमचा अहंकार तुमच्या जीवनामध्ये फुगला जातो. एखाद्यानं तुमच्या जीवनामध्ये निंदा केली की तुमच्या जीवनामध्ये द्वेष निर्माण होतं. ही शब्दाची खेळी आहे. ही कशामुळे होते? श्रवण म्हणजे तुमच्या कानाद्वारे ते तुमच्या जीवनामध्ये घडत राहतं. आणि अंतःकरणामध्ये संकल्प आहे, विकल्प म्हणजे हे इंद्रिय आपल्या ताब्यात नाही, इंद्रियाच्या अधीन आपण झालेल्या माणसाला त्याच्या जीवनामध्ये मग स्तुतीनंही त्याच्या जीवनामध्ये फरक पडतो, निंदेनंही त्याच्या जीवनामध्ये फरक पडतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये, कारण आपण कुणीही आज मी आजचं उदाहरण देतो. आजकाल एका आमच्यासारखा महाराज एखाद्याने नियम दिला तर आम्ही अर्धा तास त्या ज्यानं नियम दिला आहे त्याचंच वर्णन करतो. वस्तुस्थिती तेवढ्या पदाला तो गेलेला नसतो. आम्ही म्हणतो काय ते काय बापूने मला नियम दिला म्हणजे काही ते बापू काय सहज नाही, आत्मबोधावर आरूढ झालेल्या महात्म्याने माझ्या जीवनामध्ये मला नियम दिलेला आहे, असं आम्ही एवढी स्तुती आमच्या जीवनामध्ये करतो. आता हे का करतो? आम्ही 2 रुपयासाठी आमच्या जीवनामध्ये करतो. पण जिथं मनच नाही, जिथं मन बुद्धीच्या पलीकड, कारण महाराज गेलेले आहेत, कारण त्यांना या देहाची त्यांच्या जीवनामध्ये आठवण राहिलेली नाही. अशा बोधावर, आत्मबोधावर आरूढ झालेले महात्म्याच्या जीवनामध्ये मग स्तुती निंदेचा काही फरक आहे का? याच्याबद्दल मी उदाहरण देतो, सुंदर असं उदाहरण देतो. एक मूर्तिकार त्याच्या जीवनामध्ये सुंदर अशी मूर्ती बनवायचा आणि तो बाजारामध्ये विकायचा. त्याच्या मूर्तीला एवढी किंमत होती कारण त्याच्या वडील पार्जित त्याचा धंदा, त्याच्या वडिलापासून तो त्याच्या जीवनामध्ये मूर्ती करायला शिकलेला. मग त्याच्याकडे नेहमी गर्दी राहायची. समजा गणपतीच्या वेळेस म्हणा, कुठल्याही देवाच्या मूर्त्या एवढ्या सुंदर तो त्याच्या जीवनामध्ये बनवायचा. मग त्याच्याकडे लोक लांबून लांबून लोक यायचे, कारण त्यांची 200, 400, 500 रुपयापर्यंत त्याची मूर्ती त्याच्याकडली विकली जायची. मग त्याचा मुलगाही नंतर तो, कारण दुकान टाकलेलं, दुकान चालायला लागलं, कारण बापदादापासूनचा धंदा म्हणल्यानंतर त्या बापानेही आपल्या मुलाला आपलं मूर्ती मग शिकवायला चालू केलं. मग बापानं सांगायचं, बाबा इथं थोडा हात बारीक झाला आहे, इथं तर थोडं तोंड थोडं वाकडं झालं, ह्याचं नाक बरोबर आलं नाही, ह्याचे डोळे बरोबर आलं नाही. ते मुलगाही त्याच्या जीवनामध्ये मूर्त्या बनवायला लागला. बाप सांगेल तसं तो त्याच्या जीवनामध्ये शिकू लागला. मग बापाची 200ला विकली, ह्याची 50ला विकायली. पुन्हा नंतर जसं जसं बाप सांगेल तसं तसे त्याच्या जीवनामध्ये सुधारणा होत चालली. सुधारणा होत झाली, मग त्याची 50च्या ऐवजी मग 100ला विकायली, मग 150ला विकायली, मग 200ला त्याची मूर्ती विकाय चालू झाली. की 200ला विकली की ह्याला अहंकार याच्या जीवनामध्ये निर्माण. आता बापाबरोबर माझी मूर्ती आलेली आहे, म्हणजे माझ्या जीवनामध्ये आता काही बापानं मला सांगायची गरज नाही. दुसऱ्या दिवशी तर ह्याची मूर्ती 400 रुपयाला विकली. 400 रुपयाला मूर्ती विकली की ह्याचा अहंकार. मग बापानं सांगितलं, अरे एक मूर्ती बनवून सांगायला तिचं जरा डोळे बरोबर आलं नाही, तिचं नाक थोडं आलं नाही, ओटं जरा थोडे तिचे हे झालेले आहेत, असं बाप सांगायला की बाप त्यानं स्पष्ट म्हणला, बापा म्हणला शिकू नका म्हणला, तुमची मूर्ती 200 रुपयाला विकल्या म्हणला, आज माझी मूर्ती 400 रुपयाला विकलेली आहे म्हणला, माझ्याकडून तुम्ही शिकायची गरज आहे म्हणला. ज्यावेळेस हे बापानं ऐकलं, बापानं म्हणला बरोबर आहे तुझं, माझंच थोडं चुकलेलं आहे. माणसाला जर तुझ्या जीवनामध्ये आजपासून तुझी प्रगती बंद झालेली आहे. मग त्या बापानं सांगितलं की मी माझ्या वडिलाला असंच बोललो होतो, कारण माझी मूर्ती, वडिलाची मूर्ती 100 रुपयाला जात होती, माझी मूर्ती 50ला जात होती.
एक दिवस माझी 100ला मूर्ती गेली, एक दिवस माझी 150 रुपयाला मूर्ती गेल्यावर मीही माझ्या बापाला असंच बोललो, आजपासून मी तुला काहीच बोलणार नाही, तुझ्या जीवनामधली प्रगती आजपासून बंद झाली असं तू तुझ्या जीवनामध्ये ठामपणे समज. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर प्रगती करायची असेल, आजकाल तर कोणीही एखाद्याला म्हणलं, महाराजाला जरी म्हणलं महाराज काय निरूपण केला का, जसं आपल्या जीवनामध्ये अभंग घेतात महाराज एक आणि बोलते तिसरंच, मग त्यांना जर म्हणलं काय निरूपण केला तर ती आमच्यासारख्यालाच सांगतात, तुम्हाला काही कळतं का म्हणतात, असं बोलतात. पण आपण अभंगावर आलाच नाहू याचं भानच आमच्या जीवनामध्ये आम्हाला राहिलं नसतं. म्हणजे आमच्या जीवनामध्ये आम्ही प्रगती, आमचा अहंकार वाढलेला आहे, आमच्या जीवनामध्ये प्रगती बंद झालेली आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर प्रगती करायची असेल तर आपल्या जीवनामध्ये हे लोक जी सांगत असतात, कोणीही सांगू द्या तुमच्या जीवनामध्ये, ते तुम्हाला तुम्ही जर त्याचं ऐकलं तर तुमच्या जीवनामध्ये सुधारणा होते, तुम्ही मोठं मोठं तुमच्या जीवनामध्ये होत असतात. म्हणून हे भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी सहज आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती सहज होत नसते. म्हणून हजारो लोकांच्या अनुभवामधून ते ज्ञान आपल्याला थोडं थोडं देण्याचा प्रयत्न करतात आपल्या, कारण ते आत्मरूपी पाणी, कारण आपल्या आत ते उतरलं पाहिजे. हे उतरण्यासाठी आपला अहंकार नसला पाहिजे, नाहीतर आपला अहंकार लगेच तुला काय येतं आपण लगेच म्हणतो. एखाद्याला सांगितलं बाबा तुझा सूर चांगला, आता आमचं 58 वर्ष झालं आमचं भजन करायला, आम्ही बी चांगल्या चांगल्या गुरुकुल आमच्या जीवनामध्ये भजन शिकलेलं आहे. एखाद्याला जर म्हणलं तुझा सूर चांगला नाही, आजकाल तर फॅशन म्हणालं की एखादा आजकाल म्हणजे शुद्ध राग कुणीच गात नाही, सर्व मिश्र राग गातात आणि पुन्हा विचारलं जातं हा कोणता राग आहे, काय करणार आहे. आता शिवरंजनीमध्ये 5च सूर लागतात, सारे ग प ध सा. आता त्याचाच कारण कोमलच्या ऐवजी तीव्र जर लावला तुमच्या जीवनामध्ये तर भूप होतो, असं आहे. मग तुमची जाताना भूप ला कारण तीव्र लावता, येताना कोमल लावता, तर मग एक शिवरंजनी होती, एक भूप होता, असे राग अनेक आपल्या जीवनामध्ये होतात. म्हणून सांगितल्यानंतर जर आपल्या जीवनामध्ये राग येत असेल तर आपला अहंकार वाढायला आहे असं प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये समजावं. म्हणून महाराजांना याच्यामधून सांगायचे की आपल्या जीवनामध्ये जे सांगतात साधू संत सांगतात त्यांच्या पावलावर पाऊल एक एक शब्दाचं ज्ञान आपल्या आत गेलं पाहिजे, त्यावेळेसच आपल्या जीवनामध्ये आत्मज्ञानाचं लोणी वाढत असतं. म्हणून आज एकादशी निमित्त सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.